आषाढ पौर्णिमा varshavaas प्रारंभ. सर्वांना आषाढ पौर्णिमा व गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आजचा दिवस आपल्या आयुष्यात विशेष महत्त्वाचा आहे. भगवान बुद्धांच्या जीवनातील काही महत्त्वाच्या घटनांची आठवण करून घेणार आहोत. आषाढ पौर्णिमेच्या उत्सवाच्या रात्री मोठ्या उत्साहाने दानधर्म करून माता महामाया शयनगृहात गेली. त्या रात्री शुद्धोधन व माता महामाया एकांताने गौतमाची गर्भधारणा झाली. तो दिवस होता आषाढी पौर्णिमा, इस पूर्व पाचशे चौसष्ट. शाक्य आणि कोलियांच्या राज्यात रोहिणी नदीच्या पाणी वाटपावरून वाद निर्माण झाला. शाक्य संघाने युद्धाचा निर्णय घेतला, परंतु गौतमाने विरोध केला. परिणामी गौतमाला सैन्यात दाखल होणे, देहांत शासन स्वीकारणे किंवा देशत्याग करणे हे पर्याय देण्यात आले. त्यांनी देशत्याग निवडला. त्या रात्री त्यांनी घर सोडले. तो दिवस होता आषाढ पौर्णिमा, इसपू पाचशे चौतीस. संबोधी प्राप्त झाल्यावर जगास शांती आणि दुःखातून मुक्तता देण्यासाठी उपदेश देण्याचा निर्णय घेतला. पाच शिष्यांच्या शोधार्थ सारनाथच्या मृगदाय वनात गेलो. त्यांनी बुद्धाचे स्वागत केले आणि बुद्धाने धम्माचे पहिले प्रवचन दिले. हा दिवस होता आषाढ पौर्णिमा, इसपू पाचशे अठ्ठावीस. तथागतांनी पावसाळ्यात कोण्या एक विहारात धम्मोपदेश व चिंतन करण्यासाठी वास्तव करण्याचा नियम घातला. वर्षावासाची सुरुवात आषाढ पौर्णिमेला होते. या दिवशी पंचवर्गीय भिक्खूंनी धम्मदीक्षा घेतली आणि पहिला varshavaas केला. हा दिवस gurupornima म्हणून ओळखला जातो. आज आपण भगवान बुद्धांच्या या महत्त्वपूर्ण घटनांची आठवण करून घेतली. आपल्या सर्वांना आषाढ पौर्णिमा व गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा. भवतु सब्ब मंगल.